Swarajya News Marathi. माझा हक्क माझं राज्य. स्वराज्य. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्र तसंच हत्यार बाळगणारे इसम यांच्यावर कारवाई करण्याबाबत कळवण्यात आलं होतं. तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगार तसंच नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन इसम हे चेरडी पंपिंग हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाच्या जवळ चेरडी शिव इथं गावठी कट्टा विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तत्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विजय टेमगर विशाल कुवर नाना पानसरे समाधान वाजे अजय देशमुख यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाजवळ साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. या ठिकाणी दोन इसम हे संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवलं असता त्यास पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव खुशाल गजानन बोरसे वय तीस वर्ष राहणार गजानन पार्क समोर बनकरमळा नाशिक रोड नाशिक. विकी गोरख पाटील वय पंचवीस वर्ष राहणार आदर्श विद्या मंदिर वालदेवी नगर गाडेकर मळा नाशिक रोड. असं सांगून त्यांची अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल कट्टा मॅगझिनसह तसं दोन जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपितास ताब्यात घेतलाय. पोलीस अंमलदार समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहेत.